पहिल्याच पावसात मिळालेली खेकडी किंवा चिंबोरी, काय सॉलिड रस्सा झालेला आहे. चला तर मैत्रिणींनो, नमस्कार. Suchitavlogमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण चिंबोरीचा रस्सा कसा करायचा ते पाहूया. चला तर मग. पहिल्या पावसाची पहिली किरवी. आहा हा हा, काय किरव्या आहेत. हे बघा कशी कापायची ती बघा. चिमट्याने पकडून किरवी बाहेर काढलेली आहे आणि पहिल्यांदा तिचा आंगडा मोडायचा आहे. दोन्ही आंगडे मोडून टाकायचे, म्हणजे आपल्याला चावता येणार, ती चावू शकत नाही. आणि नंतर पाय तोडायचे त्यांचे. झाली किरवी साफ करून. अशा प्रकारे किरवी साफ करून घ्यायची असते. आता बघा अजून एक बघा कसं चिमट्याला घट्ट पकडून ठेवला नाही. आमच्या कोकणी भाषेत किरवा किंवा खेकडा असं म्हणतात. माझा व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा.
केवढ्या मोठ्या आहेत बघा किरव्या, वा.
मला हे खेकडे खूप आवडतात. हा, इतके आवडतात की पुष्कळच आवडतात मला. माझ्या भावजाई खेकडे असली तर मला राखून ठेवतात. खेकडा किंवा चिंबोरी मोडतात कशी हे पाहिलेच आपण. आता आपण साफ कशी करायची ते पाहूया. तर हे त्यांचे नेसणं काढून टाकायचं आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे असं. आणि हा त्यांच्या तोंडाचा भाग आहे, तो पण काढून टाकायचा असतो, तो पण काढून टाकूया. हे असे चोळून घेऊन त्याच्यावर जो चिखल बसलेला असतो तो खेकड्याला चोळून चोळून तो चिखल काढायचा असतो. मी अर्धा तास आधीच खेकडे मोडून पाण्यात टाकले होते. अजून एक दाखवते. हे बघा, हे असं काढून टाकायचं सगळं आणि हा तोंडाचा भाग काढायचा आणि त्याच्या खेकड्यावर जो चिखल बसलेला असतो तो पूर्ण हाताने घासून घासून काढायचा असतो. साधारणपणे त्याला खेकड्याला स्वच्छ आंघोळच घालायची असते असं म्हणा की. हा खेकडा आहे आणि ही खेकडी आहे, म्हणजे ही मादी आणि हा नर, नर मादी आहे असं ओळखता येतं लगेच.
सर्व खेकडे साफ करून झालेले आहेत. पाणी स्वच्छ आलेलं आहे. आता वरच्यावर जरा साफ करून घेऊया. मी एक चाळण घेतलेली आहे आणि ह्या चाळणीमध्ये काढून घेत आहे. चांगले खळखळून पाण्यातून काढत आहे. आता परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तुम्हाला एक खेकड्यांची गंमत सांगते. पाऊस जरा जरा तरी लागायला लागला की लगेच हे खेकडे जमिनीवर येतात, म्हणजे त्यांच्या बिळातून ते लगेच बाहेर पडतात. विशेष आहे. इथे सर्व साफ करून झाले आहे. आता खेकड्यांचे पाय हे मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये खेकड्यांचे पाय थोडेसे टाकलेले आहेत. पहिल्यांदा एकदा असेच फिरवून घेतले. आता त्याच्यात पाणी टाकून आपण परत मिक्सरला लावून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे मिक्सरला लावून झालेलं आहे. आता आपण या चाळणीमध्ये ते ओतून घेऊया, म्हणजे गाळून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व. परत दुसरा भाग घेऊया. आणि 2 मूठ तांदूळ घेतले आहेत, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण खेकड्यांचे पाय टाकलेले आहेत त्याच्यामध्ये टाकून मिक्सरला वाटून घेऊया.
तर अशा प्रकारे आपलं मिक्सरला वाटून झालं आहे. परत पाणी टाकून परत एकदा वाटून घेऊया. पूर्ण बारीक वाटायचं आहे. हे पहा, पूर्ण बारीक पेस्टच करून झालेली आहे. आता आपण चाळणीत ओतूया आणि सर्व पाणी ओतून ते धुवून घेऊया. म्हणजे जो सगळा रस आहे तो आपल्या चाळणीने गाळून येईल आणि खेकड्यांच्या वरची जी कवच आहे ती निघून जाईल. पूर्ण पांढरा भाग येईपर्यंत आपल्याला असं धुवायचं आहे. हे बघा, पांढरा भाग पूर्ण पडलेला आहे, म्हणजे ही कवच पांढरी पडलेली आहे. आता आपण ती काढून टाकूया. आता आपण किरव्यांचे दोन भाग कसे करतात ते पाहूया. तर मी इथे एक सुरी घेतलेली आहे आणि वरवंटा घेतलेला आहे. तर वरवंट्याच्या साहाय्याने मी असं सुरी घेऊन चेचून त्याचे दोन भाग केलेले आहे. ही सोपी पद्धत पडते. आता अशाच प्रकारे आपण सर्व किरव्यांचे दोन भाग करून घेऊया. तर आपले इथे सर्व खेकड्यांचे दोन भाग करून झालेले आहेत. आता आपण फोडणीला कसं द्यायचं ते पाहूया. तर गॅसवर एक मी पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 1.5 पळी तेल टाकलेलं आहे आणि तेल तापेपर्यंत मी त्या रस्स्यामध्ये 4 चमचे तिखट, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तर तेल इथे तापलेलं आहे. तर मी एक अख्खा लसणीचा कांदा इथे चेचून घेतलेला आहे. जेवढी लसूण तुम्ही वापराल तेवढं हे किरव्यांचा रस्सा खूप सुंदर होतो. लसूण पूर्ण तांबूस करून घ्यायची आहे आणि आता त्याच्यावर वाटण टाकून थोडंसं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये.
वाटण छान तेलामध्ये परतून झालेलं आहे. मिक्सरला लावून खेकड्यांचा पायांचा जो रस आपण काढलेला आहे तो आता फोडणीला देऊया आणि नंतर त्याच्यामध्ये या किरव्या टाकूया आपण, जे आपण दोन दोन भाग केलेले आहेत त्या टाकूया. आंगडे पण आहेत ते पण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. साधारण 1.5 चमचा टाकलेला आहे मी. आणि थोडासा गरम मसाला म्हणजे 1 चमचा असा गरम मसाला टाकला आहे. आत्ता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि एक मस्तपैकी कड काढून त्यांना शिजवून घेऊया. तर अशा प्रकारे खेकड्यांना उकळी यायला लागलेली आहे. आता आपण त्यांना एक मस्तपैकी कड काढून घेऊया.
काय वास येतोय मस्तपैकी किरव्यांचा, सुंदर वास येतोय. हा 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 हा, मस्त मस्त.
मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच काही मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe नक्की करा. व्हिडिओची सर्वात आधी नोटिफिकेशन पाहण्यासाठी बाजूचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा. असेच भेटू पुढच्या व्हिडिओतून. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.